फेरीवाल्या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे नागरिकांसाठी नेहमीच रस्त्यावर उतरलेली आहे होती. वारंवार आमच्यावर केसेस सुद्धा झाल्या, काही जणांना आम्हाला जेलमध्ये सुद्धा जावं लागलं, पण या नागरिकांसाठी आंदोलन होतं. कारण शहरात येणारा नागरिक जेव्हा प्रवास करून येतो तेव्हा त्याच्या कडेवर कधी लहान मुलं असतो, हाताला लहान मुलगा असतो, वयस्कर लोक असतात, हातामध्ये पिशव्या असतात, वजन असतो. अशा परिस्थितीमध्ये बऱ्याचशा चोऱ्या, पाकिटमारी या सुद्धा घडतात आणि मग फेरीवाल्यांना धक्काबुक्की झालं की बऱ्याच वेळा संघर्ष सुद्धा झालाय. मागच्या महिन्यामध्ये, या ऑक्टोबर महिन्यामध्ये साधारण एक ॲम्ब्युलन्स अडकून बसलेली या फेरीवाल्यांच्या विळख्यामध्ये. म्हणजे ते फेरीवाले जराही मागं आल नाही. आमच्या सन्माननीय नेते राजूदादा पाटील यांनी त्याला ट्विट केलं आणि लगेच आम्ही त्यांच्या आदेशाने एसीबीला पत्र दिलं की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे बाकी त्यांच्या न्यायालयाप्रमाणे शाळा, कॉलेज, धार्मिक स्थळं, हॉस्पिटल हे तर आहेतच, परंतु कमीत कमी रेल्वे स्टेशनच्या बाहेर निघण्याच्या रस्त्यावरनं कमीत कमी दीडशे मीटर हे फेरीवाला मुक्त असावं या दृष्टिकोनातून आम्ही एसीबीची भेट घेतली आणि त्यांना दिवाळी असल्या कारणामुळे तेवीस तारखेला दिवाळी संपेल, आम्हाला पंचवीस एक दिवस सामान उचलायला, कारण बरेचसे स्थानिक नागरिक हे दिवाळीचे सामान विकतात, त्यांचा वार्षिक तो व्यवसाय असतो, बचत गट असतात. त्या दृष्टिकोनातून आम्ही पंचवीस तारीख त्यांना अल्टिमेटम दिलेला होता. काल चोवीस तारखेला आम्ही एसीबी साहेबांकडे बसलो, रामनगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुद्धा होते, त्यांच्या माध्यमातून आम्ही सर्वोच्च न्यायालयाचे आदेश सांगितले, जर साहेब हे तुमच्यानी होत नसेल तर आम्ही कायदा हातात घेऊ, नागरिकांसाठी आमची डोकी फुटली चालेल पण आमचा एक फुटला तर आम्ही चार फोडू. या दृष्टिकोनातून आम्ही वॉर्ड ऑफिसरलाही त्याच पद्धतीने आम्ही बोललेलो आहोत. तर आम्हाला वॉर्ड ऑफिसमध्ये घुसायला लागलो नाही, कारण नागरिक वैतागलेले आहेत, नागरिक वैतागलेले आहे. ॲम्ब्युलन्ससाठी जर जागा मिळत नसेल या डोंबिवली शहरामध्ये, हे सत्ताधारी आणि याचे करतात काय? आज प्रशासकीय राजवट आहे, कारण यांचे मलिंदा खायला या लोकांना मिळतं आणि त्या दृष्टिकोनातून हे लोक त्यांना प्राधान्य देतात की काय असा प्रश्न आहे. कारण नागरिकांच्या तुम्ही जीवाशी खेळता थोड्याशा पैशासाठी, अशी परिस्थिती आहे शासकीय अधिकाऱ्यांनी सत्ताधाऱ्यांनी मांडलेलं आहे लोकांचं खेळ. या दृष्टिकोनातून मनसे पुन्हा एकदा आक्रमक झालेली आहे आणि पुन्हा एकदा आक्रमक म्हणजे फक्त एक दिवसासाठी नाही, हे सातत्य झालं नाही ते फेरीवाल्यांशी आमचा संघर्ष होईल आणि महानगरपालिके प्रशासनाशी आमचा संघर्ष होईल. आम्ही एसीबी साहेबांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे की नागरिकांसाठी कुठल्याही लेवलला नागरिकांच्या सुखसोयीसाठी आम्ही जाण्यास तयार आहोत. या दृष्टिकोनातून आम्हाला वर आदेश आहे आमचे नेते सन्माननीय राजूदादांचा आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही तत्पर तयार झालेलो आहोत.